केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. आठवा वेतन आयोग म्हणजेच एट पे कमिशन मंजूर झालेला आहे आणि आता पगारात तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. आज आपण जाणून घेणार आहोत एट पे कमिशन लागू झाल्यावर तुमचा पगार किती वाढणार आहे, फिटमेंट फॅक्टर म्हणजे नक्की काय आणि सरकारने या आयोगात कोणत्या मोठ्या नेमणुका केलेल्या आहेत. आठवा वेतन आयोग म्हणजे काय? केंद्र सरकारने एट सेंट्रल पे कमिशनला अधिकृत मंजुरी दिलेली आहे. या आयोगाचं अध्यक्षस्थान न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांच्याकडे असेल. सदस्य म्हणून I I am बेंगलोरचे प्राचार्य पुलक घोष आणि पेट्रोलियम मंत्रालयाचे सचिव पंकज जैन यांची नियुक्ती झालेली आहे. आयोगाला अठरा महिन्यांमध्ये सरकारला हा अहवाल सादर करायचा आहे. आता पगार किती वाढेल म्हणजे सॅलरी हाईक कॅल्क्युलेशन नक्की काय असेल? पगार वाढ फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असेल. सध्या तज्ज्ञांनी अंदाज वर्तवलेला आहे की हा फॅक्टर एक पॉईंट त्र्याऐंशी ते दोन पॉईंट सेहेचाळीस दरम्यान असू शकतो. जर फॅक्टर एक पॉईंट त्र्याऐंशी राहिला तर पगारात चौदा टक्के वाढ होईल. जर फॅक्टर दोन पॉईंट पंधरा झाला तर पगारात चौतीस टक्के वाढ होईल आणि जर फॅक्टर दोन पॉईंट सेहेचाळीस ठरला तर पगारात तब्बल चोपन्न टक्के वाढ होऊ शकते. कोटक इक्विटीच्या अहवालानुसार फॅक्टर एक पॉईंट आठ असण्याची शक्यता असून त्यानुसार तेरा टक्के वेतनवाढ अपेक्षित आहे. या निर्णयाचा प्रभाव कोणावर होईल? केंद्र सरकारचे लाखो कर्मचारी आणि नियुक्त पेन्शनधारक या वाढीच्या थेट फायद्याच्या क्षेत्रात येतात. अधिकृतदृष्ट्या ही वाढ सरकारी खर्चावर मोठा परिणाम करेल, पण कर्मचाऱ्यांसाठी ही लॉटरीच ठरणार आहे. तर आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर तुमच्या पगारात तेरा ते चोपन्न टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते. हे सर्व अवलंबून आहे फिट पेमेंट फॅक्टरवर, जो पुढील काही महिन्यांमध्ये स्पष्ट होईल. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा काळ आशेचा आहे. अठरा महिन्यात या आयोगाचा अहवाल येईल आणि खऱ्या अर्थानं वेतनवाढ साकार होईल. तुमचा पगार किती वाढू शकतो हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये सॅलरी टाईप करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.